नमस्कार मंडळी, माझं swapnalivlog चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे veg pulav biryani बनवत आहे. तर बिर्याणी बनवायला मी लवकर स्टार्ट करते, जास्त मी काय बोलत नाही. तर चला जाऊया बिर्याणी बनवायला.
पहिला भाज्या बघूया. हे बघा, सगळ्यात पहिलं मी घेतलेलं आहे गाजर, त्या कटिंग केले आहेत मीडियम आकाराचे. फरसबी घेतली आहे, मटार घेतले आहे, बटाटे घेतले आहेत. फोडणीला घालण्यासाठी मी घेतलाय कांदा बारीक चिरून, मोठा कांदा घेतलाय, कढीपत्ता घेतलाय, टोमॅटो, पुदिना आणि ही आहे आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट. हे तीन जिन्नस मी एकत्र करून ही पेस्ट केलेली आहे. एक मोठा कांदा घेतला, त्याची मी पेस्ट केली आहे, टोमॅटोची पेस्ट केली आहे आणि आपल्याला वरती लागणार आहे कोथिंबीर, ती घेतलेली आहे. फ्राय करणार आहे तेलामध्ये, त्याच्यासाठी मी हा मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. काजू घेतले आहेत. सर्व भाज्या मॅग्नेट करण्यासाठी दही घेतलं इकडे मी एक वाटी. आणि आपला हा खडा मसाला जो असतो तो मी बिर्याणीला बिर्याणी मसाला म्हणून केलेला आहे. हा बघा खडा मसाला, तो मी घेतलाय. लिंबू लागणार आहे. तर आपल्याला बिर्याणीला लागण्यासाठी हा बघा बासमती राईस घेतलाय मी. आणि आता हा राईस आहे तो मी आता पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवणार आहे. पहिलं पाण्यामध्ये मी भिजत ठेवते हा राईस. तर आपल्याला भाज्या या मॅग्नेट करायच्या आहेत. तर भाज्या मॅग्नेट करण्यासाठी सर्वप्रथम मी घेत आहे बाउलमध्ये दही घेत आहे. हे मी फेटलेलं दही आहे. तर या फेटलेल्या दहीमध्ये आता मी या सर्व भाज्या टाकते. ह्या मी भाज्या उकडून घेतल्या, थोडी एक शिटी दिली आहे. आपण टाकत आहोत आता आलं लसूण पेस्ट टाकत आहे अर्धा चमचा. हळद घेतली आहे थोडीशी, ती टाकते. हा स्पेशल मालवणी मसाला आहे तो टाकते, एक चमचा घेतलाय मी हा. आणि मी मगाशी तुम्हाला बोलली अख्खा खडा मसाला जो मी बिर्याणीसाठी केलेला आहे बिर्याणी मसाला म्हणून, तो मी आता या भाज्यांमध्ये टाकत आहे, मॅग्नेशन भाज्यांमध्ये.
कारण हा मसाला सगळ्यात महत्त्वाचा आहे. आता लिंबू पिळते. हा बघा, हा अर्धा लिंबू मी घेतलाय, तो पिळते मी ह्याच्यामध्ये. आता लिंबू पिळून झाल्यानंतर मी टाकते ह्याच्यामध्ये कोथिंबीर, पुदिना टाकते थोडासा. आणि आता हे सर्व जिन्नस जे आपण टाकलेले आहेत आता हे एकजीव करून घेऊया ह्याच्यामध्ये, जेणेकरून सर्व ह्या भाज्यांना मसाले लागतील. आणि हे एकत्र करून आपण ठेवणार आहोत 15-20 मिनिटं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अर्धा तासही ठेवू शकता. आता हे मी 15 किंवा 20 मिनिटं ठेवते आहे. हा बघा, मगाशी जो तांदूळ मी भिजत ठेवलेला होता, आता अर्धा तास तर होऊन गेलाय भिजून. तर तुम्ही बघू शकता, एक साईडला मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे टोपामध्ये आणि पाण्याला थोडंफार उकळी येते. आता तो जो राई तांदूळ आहे तो मी आता ह्या पाण्यामध्ये घालते. मग स्वच्छ धुवून हे बघा घेतलेला होता मी मगाशी. तर हा राईस घातलाय मी, ह्याच्यामध्ये मी टाकते 5 मिरी, एक दालचिनी, वेलची, खडा वेलची, 2 लवंगा, 3 लवंगा, एक तमालपत्र आणि जिरं. मीठ घालते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तेल पण घालू शकता, पण मला ह्याच्यामध्ये तूप घालायचं, त्यामुळे तूप घालते. आणि थोडंसं वरतून तेल सोडते, कारण की राईस हा आपला सुटसुटीत व्हावा यासाठी. आता हा मी मोठा कांदा जो मगाशी मी तुम्हाला बोलली, मी हे बघा मोठे स्लाइस करून घेतलेले आहेत. हा आता मला कांदा तळायचा आहे, तर तळण्यासाठी ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते आणि हे बघा किंचित साखर टाकते मी. आणि हे आता सर्व मी एकत्र एकदम थोडंसं पाणी सुटेपर्यंत कांद्याला. आता हा कांदा पूर्ण मी चुरून झालेला आहे मिठामध्ये आणि साखरच्या ह्याच्यामध्ये. आता हा मी कांदा फ्राय करते, ह्याच्यामध्ये तळून घ्यायचा आहे मला. मी टोपात ऑलरेडी मी तेल गरम करत ठेवलेलं. तर आता मला हा कांदा पूर्ण ब्लॅक आणि ब्राऊन कलर येईपर्यंत मला तळून घ्यायचा आहे.
हा बघा, आता कांद्याला ब्राऊन कलर आलाय. आपल्याला तर इथपर्यंतच हा कांदा तळून घ्यायचा होता. आता मी कांदा पूर्ण काढून घेते. आता बघितलं तुम्ही, ज्या टोपामध्ये मी कांदा फ्राय केलेला होता त्याच टोपामध्ये मी आता बिर्याणीची भाजी जी ग्रेव्ही आपल्याला करायची आहे ती करते. प्रथम मी टाकते कढीपत्ता एक चमचा, कांदा टाकते बारीक चिरलेला, कांद्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते. आता मग टोमॅटो टाकते ह्याच्यामध्ये मी. हे कांद्याची प्युरी केलेली होती ती सर्व टाकायची आहे. सर्व एकजीव करून परत घेऊया. ही कांद्याची प्युरी जी टाकली आता आपण, त्याला ब्राऊन कलर येईपर्यंत ती आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे. ब्राऊन कलर आला पाहिजे तर ती थोडीफार तरी म्हणजे तेलामध्ये फ्राय झालेली आहे असं समजेल आपल्याला. आता ह्याच्यामध्ये मी टाकते टोमॅटोची प्युरी, पुदिना टाकते ह्याच्यात, हळद टाकते, स्पेशल मालवणी मसाला हा 1 चमचा आणि थोडासा अर्धा चमचा, अख्खा खडा बिर्याणी मसाला. आता ही जी ग्रेव्ही आहे ती मला 5 मिनिटं मी झाकून ठेवते. बघूया आता. हा हे बघा, मस्त थोडासा पाणी सुटलंय ग्रेव्हीला आपल्या. आणि आता ह्याच्यामध्ये मी टाकत आहे मॅग्नेट केलेल्या भाज्या. ह्या ज्या आपण मगाशी मॅग्नेट करायला अर्धा तास होऊन गेलाय, आता त्या भाज्या सर्व मी ह्याच्यात टाकणार आहे. सर्व एकत्र करून घेते.
ह्याच्यामध्ये मी थोडंसं तर मीठ टाकते, कारण की मी मगाशी कांद्यात तर मीठ टाकलेलं आहे, पण आता भाज्या टाकल्या आहे, भाज्यांनाही मगाशी थोडंसं मीठ टाकलं आहे. तर मी हे बघा अर्धा चमचा मीठ टाकते ह्याच्यात. आता हे मी 15 मिनटं भाज्या परत झाकून ठेवणार आहे. तर आता 15 मिनटं होऊन गेले आहेत, बघूया. ही बघा भाजी आपली तयार झालेली आहे. तर त्याच्यावर टाकते कोथिंबीर मी. तर आपल्या भाजीची ग्रेव्ही रेडी झाली आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी टाकत आहे वरती राईस आपला. थर लावून झालेला आहे भाताचा. त्याच्यावर मी टाकते आहे फ्राय केलेला मगाशी फ्राय केलेला कांदा टाकते त्याच्यावर, कोथिंबीर टाकते त्याच्यावर. थोडंसं मध्ये भेग पाडूया भाताच्या, का तर वाफ जावी या खालतून वरपर्यंत त्यासाठी. आणि त्याच्यावर मी टाकते केशरी कलर टाकते त्याच्यावर मी.